नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ Bharat news forty four, बातमी तीही बिनधास्त.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निषेध असो. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आयुक्त आयुक्त जातीवादी सचिन तामखडेचा जातीवादी सचिन तामखडेचा कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण डोंबिवली महानगरपालिका.
शिक्षक पुरस्काराने कल्याण डोंबिवली महानगरपालिका महापौर पुरस्कार प्राप्त झालेले आदर्शवर शिक्षक श्री शंकर तुळशीराम हंकारे यांच्या घरावर चुकीच्या निर्णयामुळे बुलडोझर फिरवणाऱ्या पालिकेचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्यांच्या तुटक्या नुकसानग्रस्त घरांवर तिरंगा फडकवून स्वतंत्र दिन साजरा करण्यात आला. कल्याण डोंबिवली महानगरपालिका जे फोर प्रभाग क्षेत्र अधिकारी श्री सचिन तामखेडे यांनी जाणून बुजून सप्तशृंगी इमारत पाडत असताना आमच्या दलित बांधवांची जुनी आणि रहिवासी दहा घरे विनाकारण तोडली. त्यांचे पुनर्वसन करावे ही मागणी आम्ही सातत्याने करून सुद्धा जाणून बुजून व कटकारस्थाने त्यांचे पुनर्वसन न केल्याने आज पालिकेच्या प्रशासनाविरुद्ध निषेध करून काळा झेंडाही दाखविण्यात आला. यासमयी ठाणे जिल्हा अध्यक्ष राम बनसोडे, कल्याण जिल्हा अध्यक्ष भैरवनाथ वाघमारे, कल्याण पूर्व अध्यक्ष प्रकाश लांडगे, गजेंद्र राऊत, सोमनाथ राऊत, बाळासाहेब वाघमारे, दिलीप वाघमारे, केवल मोबील, मनोज मंडराई, संदीप वाळंज, ज्ञानदेव काळे व इतर समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आता तरी पालिकेला जाग येऊन त्यांना नुकसान भरपाई न दिल्यास राष्ट्रीय चर्मकार महासंघामार्फत अधिक जोरदार निदर्शने करून आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला जाईल. तसेच राष्ट्रध्वजाबरोबर काळे झेंडे दाखवून पालिकेचा निषेध करू याची पालिकेने नोंद घ्यावी असे आवाहन यावेळी देण्यात आले.
सर्वप्रथम पंधरा ऑगस्टच्या आजच्या या स्वतंत्र दिनाच्या सर्व कल्याणवासियांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हर घर तिरंगा अंतर्गत शासनाने प्रत्येक घरावरती राष्ट्रध्वज तिरंगा फडकावा असं जाहीर केल्यामुळे आज आमच्या समाजातील शंकर हंकारे ज्यांना एकोणीसशे सव् शहाण्णव साली के आर नारायणन यांच्या हस्ते राष्ट्रपती यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा मानाचा आदर्श शिक्षक महापौर पुरस्कार दोन हजार साली त्यावेळेचे महापौर व आयुक्त यांच्या हस्ते मिळालेला आहे. सुदैवाने दुर्दैवाने या ठिकाणी जीवितहानी झाली आणि त्या बिल्डिंगचं तोडकाम करत असताना आमच्या दहा दलित कुटुंबाचं या ठिकाणी शंभर टक्के नुकसान करून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनेच त्यांना देशोधडीला लावलेलं आहे. तर या गोष्टीचा आम्ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने व सर्व कल्याणकरांच्या वतीने या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. जर आयुक्तांनी या सगळ्या गंभीर बाबीची जर योग्य ती दखल घेऊन या दहा कुटुंबाचं जर पुनर्वसन केलं नाही तर आम्हाला नाईलाजाने आत्मदहन आंदोलन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या गेटवरती करावं लागेल, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुका आणि बस्तडी गावचा. सन एकोणीसशे त्रेसष्ट साली मी या कल्याणमध्ये क्लार्क म्हणून नेमणूक माझी झाली पंचायत समितीमध्ये आणि मी तिथून पुन्हा पासष्ट साली राजीनामा देऊन मुंबई महापालिकेमध्ये शिक्षक म्हणून गेलो. मी दोन हजार साली रिटायर झालो आहे. मला एक एकोणीस दोन हजार दोन हजार पंच्याण्णव साली महापौर पुरस्कार मिळाला आणि दोन हजार साली राष्ट्रपती पारितोषिक मला मिळालं. मी ह्या ठिकाणी एकोणीसशे सत्तर सालापासून राहतो. ग्रामपंचायतीची पासून ते नगरपालिका आणि महानगरपालिका ह्या सगळ्या गोष्टीचे आम्हाला इथं अंदाज आहे आणि त्यापासून आम्ही इथं राहत आहोत. ग्रामपंचायतीच्या पावत्या, नगरपरिषदेच्या पावत्या आणि महापालिकेच्या टॅक्स पावत्या आमच्याजवळ आहेत अजून. आणि आम्ही ज्यावेळेला महापालिकेत आता गेलो, बाबा आमचं असं हे मेच्या वीस तारखेला बिल्डिंग पडून तुटली पंच आणि त्यामध्ये काही जीवहानी झाली. त्यावेळेला मी इथं नसल्यामुळं मला हे काय लवकर लक्षात आलं नाही. मला फोन केला मुलांनी किंवा असं असं पप्पा झालेलं आहे आणि तुम्ही या. मग मी इथं आलो, त्यावेळेला पाहिली सगळी व्यवस्था. त्यावेळेला पोलीस लोक इथं बसलेले होते, सगळं मिलिटरीचे लोक पण होते आणि इथल्या लोकांना त्यांनी भिंती पडतील आणि घर तुम तुम्ही म्हणजे जीवितहानी होईल म्हणून तुम्ही इथं थांबू नका असं सांगितलं गेलं. त्यामुळं आम्ही बाहेर जाऊन राहिलो. आता प्रत्येकाला साधारणतः पाच ते सात हजार रुपये भाडं देऊन राहायची पाळी आम्हाला सगळ्यावर आलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.